Lagnanatar hoielach prem मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला हा जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये खरं तर आता पार्थ जो आहे तो कशा पद्धतीने हा काव्याला खुश करून तिला गिफ्ट देणार आहे आणि त्याचसोबत काव्या देखील आता हळूहळू जेव्हा पार्थच्या प्रेमात पडते तेव्हा ती सुद्धा त्याला काय गिफ्ट देते हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. खरं तर आता पार्थ आणि काव्या हे दोघंही जण एक्झामसाठी आता बाहेर गेलेले असतात, त्यामुळे आता पार्थ आणि काव्या जे आहे ते एकमेकांसोबत एकत्र असतात. खरं तर तिथे खूप मोठा असा जाळपोळ झालेला असतो आणि त्यामुळे दोघंही जण एकत्र आलेले असतात. आता एका हॉटेलमध्ये दोघंही जण जेवायला बसलेले असतात, तिथे फक्त दोनच डोसे अवेलेबल असतात. पण ही काव्या जी असते तिला इतकी भूक लागलेली असते ना की ती आता तो ढो डोसा जो आहे तो बिलकुलही द्यायला काही बघत नसते पार्थला. पार्थ मात्र तिच्याकडे एकटक पाहत असतो. तिला इतकी भूक लागलेली असते की ती दोन्ही डोसे तीच खाते आणि त्यामुळे पार्थ हा तिच्यामध्ये एकटक बघत राहतो आणि तिच्यात हरवून जातो. काव्या मात्र कोणताही विचार न करता ती अगदी पार्थचाही विचार करत नाही की हा सुद्धा माझ्यासोबतच उपाशी आहे, ह्याला काही भूक वगैरे लागली असेल का, पण नाही, ती मात्र मिटक्या मारत मस्तपैकी खात असते. तर पार्थला असं वाटत असतं कधीतरी मला काहीतरी एक घास तरी विचारेल, पण कसलं काय, ही काव्या स्वतःचाच फक्त विचार करते आणि स्वतःचं पोट भरून घेते. आता तिचं पोट तर भरतं, तिचं पोट भरून झाल्यानंतर ती आता सांगते की चला आता आपण निघूया. तर त्यानंतर आता दोघंही जण पुन्हा एकदा जायला निघतात. तिथे बाहेर एक केळं ठेवलेलं असतं, ते सुद्धा बिचाऱ्या त्या पार्थला खाऊ भेटत नाही, कारण ते केळंसुद्धा आता या काव्याने संपवलेलं असतं. त्यामुळे आता त्याच्याकडे कोणताही पर्याय नसतो उपाशी राहिल्याशिवाय. आता दोघंही जण पुन्हा एकदा गाडीने प्रवास करायचं ठरवतात, कारण आता त्यांना मुख्य हॉटेलला जायचं असतं जिथे त्यांना राहायचं वगैरे असतं, त्याची सोय असते. कारण तिची एक्झाम असते दुसऱ्या दिवशी, तर राहायची तर सोय त्याने ऑलरेडी त्याच्या मित्राला सांगून केलेली असते आणि ते हॉटेल खूप जास्त पुढे असतं. त्यामुळे दोघंही जण पुन्हा एकदा गाडीत बसतात. तर आता गाडीत बसल्यावर आता पुन्हा एकदा ते पुस्तक वाचायला बसलेली असते ती म्हणजे काव्या. काव्या पुस्तक तर खोलून बसते, पण तिचं लक्ष कुठे पुस्तकाकडे, तिचं लक्ष जास्त करून आहे ते म्हणजे तिथे असणाऱ्या त्या पार्थकडे. ती पार्थकडे ते एकटक बघत असते, मात्र पार्थ जो आहे तो आता काव्यामध्येच हरवून गेलेला असतो. तो गाडी चालवत असतो. त्याच वेळेला आता पार्थ आणि काव्या गाडीने पुढे पुढे जात असतात. तर त्याच वेळेला काव्याचा अभ्यास करता करता आता डोळा लागलेला असतो. आता तिचा डोळा लागतो म्हणूनच मग ती एकदम शांत झोपलेली असते. आता काव्याला पार्थ देखील उठवत नाही. तो विचार करतो की कशाला उठवायचंय, जाऊ दे ना, सुखाने झोपली आहे ना तर झोपू दे. तर इकडे मात्र मानिनी जी असते जीवाला सांगत असते, अरे जीवा मला ना कपडे सुकत घालायचे, पण मला एकटीला कुठे जमतायत रे, एक काम कर ना, जरा मला मदत करतोस का? नाहीतर हे घे, एक काम कर, हे जे आहेत ना हे कपडे घेऊन आता तूच वरती जा आणि ह्यामध्ये काही नंदिनीचेच कपडे जास्त आहेत, ते नंदिनीचेच कपडे तू सुकत घाल, म्हणजे कसं व्यवस्थित काय ते होईल. मानिनीला असं वाटत असतं की ह्यांचं व्यवस्थित जुळावं आणि म्हणूनच तर तिने आता त्या जीवाला कपडे सुकत घालायला खास करून नंदिनीचे वर पाठवलेलं असतं. तर तो आता कपडे सुकत घालायला वर जातो, तर तेवढ्यातच नंदिनी घरी आलेली असते. नंदिनी विचारते की जीवा कुठे आहे, तर तिला कळतं की जीवा तर जो आहे तो वर कपडे सुकत घालायला गेलाय. आणि त्याच वेळेला आता जीवा जेव्हा कपडे सुकत घालायला गेला हे तिला कळतं, तेव्हा मात्र आता ती टेन्शनमध्ये येते. बापरे, ती म्हणते जीवा आणि माझे कपडे सुकत घालायला. त्याच वेळेला ती विचार करते की त्याच्यामध्ये माझे काही इनर्ससुद्धा आहेत, मग ते विचित्र वाटतात ना त्याला कपडे सुकत घालायला, म्हणूनच ती वर जाते आणि ती आता जीवाला म्हणत असते की द्या इथे, मी घालते कपडे सुकत. पण आता जीवा कसला ऐकतोय, जीवा म्हणत असतो की नाही नाही नको, मी आहे ना, मी घालतो हे कपडे. पण आता नंदिनी म्हणत असते की द्या इथे. आता जीवा आणि नंदिनीमध्ये थोडीफार का होईना निष्ठता आलेली असते, त्यामुळे दोघंही जण एकत्र असतात. तर इकडे मात्र आता काव्याचा डोळा लागलेला असतो, म्हणून आता पार्थ हा एकटाच गाडी चालवत असतो. त्यावेळेला आता पार्थ पाहतो तर काय, पुन्हा एकदा समोर गुंड येऊन हजर असतात. तर बिचारी काव्या झोपलेली आहे हे ती हे तो बघतो आणि त्यानंतर तो ठरवतो की चला आता आपण जे आहे ना ते पुढे पुढे जाऊया आणि ह्या गुंडांना तर सरळ करूयाच, असं तर त्याचं ठरलेलंच असतं. आणि म्हणूनच तो आता सरळ गाडी चालवत असतो, पण ते गुंड काही त्याला गाडी पुढे घेऊन जायला देत नसतात. मग आता एकच ऑप्शन असतो, त्या गुंडांना पुन्हा एकदा मारायचं. कारण त्या गावामध्ये ज्या गावात ती लोकं त्या परीक्षेला गेलेली असतात ना, त्या गावात आहे ना बऱ्याच गोष्टी अशा होत असतात की जाळपोळ, मारामारी हे जास्त होत असतं. त्यामुळे थोड्या थोड्या अंतरावर ते गुंड भेटत असतात आणि त्या गाड्या ज्या आहेत त्या अडवत असतात. पण आपला जो पार्थ आहे तो देखील तितकाच एकदम डॅशिंग आहे आणि त्या पार्थने जवळजवळ चार पाच गुंडांना बेदम मारलेलं असतं आणि त्यांना तशी शिक्षा करून ठेवलेलं असतं. आणि त्यानंतर आता काव्याला जाग येते. काव्या विचार करते की हा पार्थ गेलाय तरी कुठे, आणि त्याच वेळेला आता तिच्या लक्षात येतं की पार्थ जो आहे तो गाडीच्या बाहेर आहे. त्याच वेळेला आता ती म्हणते की हे सगळं काय, ही माणसं कोण आहेत? त्यावर पार्थ सांगतो की ह्याच माणसाने आपला रस्ता अडवला होता, मग जरा त्यांना पाहुणचार केला तर त्यांना सोडायचं की नाही तुम्हीच सांगा, तुम्ही म्हणालात तर मी याला सोडतो. तर आता काव्या म्हणत असते मग सोडा ना, कशाला थांबताय, आपल्याला सुद्धा पुढे जायचं आहे ना. आणि त्याच वेळेला पा काव्याला पार्थने सांगितलेलं असतं, म्हणून पार्थ त्या गुंडांना सोडून देतो. ते गुंड लगेच घाबरूनच पळ काढतात. पण या सगळ्यामध्ये ना पार्थचं जे हातातलं घड्याळ असतं ना ते तुटलेलं असतं. त्यामुळे आता काव्या ही पार्थला विचारते की घड्याळ कुठे आहे तुमच्या हातातलं?
तर पार्थ म्हणत असतो की घड्याळ ना ह्या मारामारीमध्ये तुटलं. तर आता दोघंही जण पुन्हा एकदा पुढच्या प्रवासाला सुरुवात करतात. काव्याला आता कळलेलं असतं की पार्थचं घड्याळ हे तुटलेलं आहे, त्याने ते तसंच खिशात ठेवलेलं असतं. त्यानंतर दोघंही जण पुढच्या प्रवासाला जातात. त्यांचं आता हॉटेल आलेलं असतं. हॉटेलमध्ये एंट्री केल्यानंतर तिथे मॅनेजर उभा असतो. तो म्हणत असतो की एक तुम्हाला रिक्वेस्ट होती की आमच्याकडे रूम अवेलेबल ना फक्त एकच आहे, दोन रूम्स मिळणार नाही. पार्थने कारण सांगितलेलं असतं की दोन रूम हव्या आहेत, काव्यासाठी वेगळी आणि पार्थसाठी वेगळी. पण ते आता मॅनेजरने सांगितलेलं असतं की माझ्याकडे अवेलेबल नाही आहे, एकच रूम अवेलेबल आहे, तर तुम्हाला चालेल का? तर काव्या म्हणते हां चालेल ना, आम्हाला एकच रूम चालेल. तर आता पार्थ जो असतो तो काव्याकडे पाहत राहतो, कारण काव्याने एकच रूम मागितलेली असते. तो तर चकितच होतो, या काव्याला नेमकं झालंय तरी काय. त्यानंतर दोघंही जण त्या रूममध्ये जातात. दोघंही जण रूममध्ये गेल्यानंतर आता काव्या फ्रेश होते, तोपर्यंत तिथे ना पार्थ बसलेला असतो. काव्या पार्थला म्हणत असते की मी लगेच फ्रेश होऊन येते. तोपर्यंत पार्थ काय करतो, लगेच मालिनीला कॉल करतो. मालिनीला कॉल करतो आणि पूर्ण रूम दाखवतो, हॉटेल कसं आहे काय आहे, तू काळजी करू नको, मी काव्यासोबतच आहे, काव्याला मी एकटं सोडलेलं नाही आहे, असं देखील तो मालिनीला सांगू लागतो. त्यामुळे मालिनीला सुद्धा बरं वाटतं की पार्थ जो आहे तो काव्यासोबतच आहे, त्यामुळे ती सुद्धा खूप जास्त अशी खुश असते. आणि पार्थला आता या काव्यासोबत या एकाच रूममध्ये राहायचं आहे, त्यामुळे तो तर एकदम हवेतच असतो, मनात नुसत्या अशा गुदगुदल्या होत असतात त्याला, त्यामुळे तो एकदम खुश असतो. आणि नेमकी तिथे आता काव्या चेंज वगैरे करून आलेली असते. काव्या आता म्हणत असते की तुम्ही काय करताय ह्या रूममध्ये, मला ना अभ्यास करायचा आहे आणि तुमची ना ही गडबड मला चालणार नाही, पहिले उठा आणि बाहेर जा. तर पार्थ म्हणतो की तुम्ही असं काय म्हणताय, तुम्हीच एक रूम घेतली ना. तर काव्या म्हणते की मला अभ्यास करायचा आहे, त्यामुळे तुम्ही बाहेर जाऊन बसा, त्या गाडीत बसा आणि तुम्ही तिथे काय करायचं आहे ते करा, पण मला ह्या रूममध्ये बसून अभ्यास करायचा आहे. आता काव्या देखील तितकीच हट्टी असते. पार्थसुद्धा काय करणार, पार्थ म्हणतो की ठीक आहे, तुम्हाला अभ्यास करायचा आहे ना, तर तुमच्यासाठी तितकंही मी करू शकतो, मी बाहेर जाऊन गाडीमध्ये बसतो, तुम्ही इथे बसा, अभ्यास करा, आणि तसंही तुमचा अभ्यास महत्त्वाचा आहे, उद्या तुमची परीक्षा आहे ना, असं देखील पार्थ आता काव्याला म्हणतो. आणि त्यानंतर तो आता गाडीच्या इथे जातो. त्याच वेळेला आता काव्या म्हणत असते चुकूनसुद्धा पुन्हा रूममध्ये यायचा विचारसुद्धा करायचा नाही हां, बाहेर जाऊन बसा. आणि असं बोलून ती लगेचच त्याला बाहेर पाठवते. तो बिचारा रूमच्या बाहेर येतो आणि त्यानंतर तो गाडीवर बसलेला असतो, आकाशात पाहत असतो. त्याला आता सगळं काही वेगवेगळं वाटत असतं. काव्यासोबत त्याला इथे खरं तर टाईमसुद्धा स्पेंड करायला भेटत असतो, पण ह्या काव्याच्या एक्झाममुळे बरेच अडचणी ज्या आहेत त्या येत असतात. तरीसुद्धा तो शांत बसलेला असतो. बरीच रात्र झालेली असते तेव्हा तो हॉटेलचा मॅनेजर असतो, तो म्हणत असतो की काय झालं, तुम्ही बाहेर कसे? तर तो म्हणतो की काय आहे ना, माझ्याकडे ना चावी नाही आहे आणि माझी बायको बहुतेक आतमध्ये झोपली आहे, म्हणूनच मी थांबलो आहे बाहेर, असं खोटं काहीसं तो कारण सांगतो. त्याच वेळेला तो वॉचमॅन म्हणतो मग त्यात काय आहे, मी तुम्हाला देतो ना चावी. आणि त्यानंतर तो चावीने दार उघडून देतो. त्यावर पार्थ आतमध्ये जातो, तर बेडवर काव्या झोपलेली असते, तर पार्थ हा खाली झोपतो.
त्यानंतर आता मध्येच काव्याला अभ्यास करायचा असतो म्हणून तिने तीन वाजताचा अलार्म लावलेला असतो. त्यानंतर तिचा अलार्म वाजतो तशी ती उठते. खाली पार्थ झोपलेला असतो, ते सुद्धा तिला भान नसतं. ती त्याच्या अंगावर पाय देऊन अक्षरशः उठलेली असते. तेव्हा पार्थ दचकून उठतो आणि म्हणतो, काय हो तुम्हाला इतकं सुद्धा दिसत नाही काय मी खाली झोपलोय? तर काव्या म्हणते की तुम्ही रूममध्ये आलातच कसे ते सांगा पहिले. तर पार्थ म्हणत असतो की काय आहे ना की रात्री मी बाहेर होतो म्हणून मला मॅनेजरनेच आतमध्ये पाठवलं. तुमचा अभ्यास झालाय का? अभ्यास झालाच असेल ना, मला माहिती आहे. तर त्यानंतर काव्या म्हणत असते, अभ्यास करायलाच मी उठले, शांत बसा जरा, आता मला अभ्यास करू दे. त्यानंतर आता पार्थ शांत बसतो. तर काव्या जी आहे ती आता अभ्यास करत असते. काव्या एकदम मन लावून अभ्यास करत असते. त्यानंतर आता काव्याचा पूर्ण अभ्यास जो आहे तो आता होत आलेला असतो आणि तिच्या एक्झामची वेळ जवळ आलेली असते. पार्थ हा काव्यासाठी देवळात सुद्धा जातो आणि तिकडनं एक जो टिळा असतो तो सुद्धा घेऊन येतो आणि तो काव्याच्या डोक्याला लावतो, जेणेकरून काव्याची जी परीक्षा आहे ती एकदम इझी गेली पाहिजे असंच आता पार्थला वाटत असतं. आणि म्हणूनच तो आता तिला एक्झामला जाताना ऑल the best देखील बोलतो आणि त्याच वेळेला काव्यासुद्धा त्याच्या हातात हात मिळवते आणि त्याला thank you असं म्हणते. तेव्हा कुठेतरी आता मनामध्ये या पार्थच्या गुदगुदल्या होतात, कारण का काव्याने त्याला स्पर्श केलेला असतो ना, काव्याने त्याला हात मिळवलेला असतो, त्यामुळे त्याला खूप जास्त आनंद होतो. त्यानंतर आता काव्याला पार्थ म्हणत असतो की ऑल the best आणि त्याच वेळेला तो तिला एक पेनसुद्धा देतो. ते एक्झामसाठी खास पेन तिला देतो जेणेकरून तिला एक्झाम एकदम इझी जायला हवी. आता काव्याला पेन दिलाय म्हटल्यावर काव्यासुद्धा ते पेन घेते आणि त्यानंतर ती आता एक्झामला जाते. एक्झामला गेल्यानंतर सुद्धा काव्याच्या डोक्यात सतत पार्थचे विचार येत असतात, कारण का त्यांनी पार्थने दिलेलं जे पेन असतं ते आता ती एक्झाम लिहिताना वापरत असते. त्यामुळे तिला तो पेपरसुद्धा खूप जास्त इझी जात असतो, कारण पार्थने जे पेन दिलेलं आहे ना त्याच्याने ती पेपर लिहित असते ना. त्यानंतर इथे ती पेपर लिहित असते तर इकडे मात्र बाहेर जो आहे तो राऊंड मारत असतो, म्हणजेच पार्थ जो आहे तो इकडे तिकडे फिरत असतो आणि त्याच वेळेला आता त्याला नारळ पाणीवाला दिसतो, त्याच्याकडे तो नारळ पाणी पितो. काय करणार, जोपर्यंत काव्या एक्झामला गेली तोपर्यंत त्याला बाहेर फिरावंच लागत असतं. त्यानंतर आता काव्याची एक्झामसुद्धा झालेली असते आणि काव्या आता पार्थला येऊन भेटते. पार्थ आणि काव्या दोघंही जण एकमेकांना भेटतात. त्याच वेळेला आता काव्या ही पार्थला म्हणत असते की एक्झाम एकदम मस्त गेली, एकदम पेपर इझी गेला. पार्थ म्हणतो मला माहीतच होतं, कारण तुमचं जे स्वप्न आहे ना ते मला पूर्ण करायचे आणि मला माहिती आहे त्यामध्ये तुम्हाला यशसुद्धा येणार आहे, असं बोलून तिचा मनोबल अजून वाढवतो. त्यानंतर आता ती दोघंही जण विचार करतात. तर पार्थ म्हणत असतो काव्याला की चल आता आपण हॉटेलवर जायचं ना. तर काव्या म्हणते की नाही, मला थोडी ना शॉपिंग करायची होती, कंटाळा आला, आपण एखाद्या मॉलला जाऊया का? तर पार्थ काय, त्याला काय काव्यासोबत फिरायचंच असतं ना, दोघंही जण मस्तपैकी मॉलला जातात. पण आता काव्याला पार्थसाठी ना गिफ्ट घ्यायचं असतं, कारण आतापर्यंत काव्यासाठी पार्थने खूप काही गोष्टी केलेल्या असतात हे तिला माहिती असतं आणि त्यामुळेच आता ती त्याचे आभार मानायचं ठरवते. म्हणूनच ती आता एका शॉपमध्ये काव्या जी आहे ती पार्थला घेऊन जाते.
काव्यासाठी गिफ्ट हा पार्थ घेत असतो तर पार्थसाठी गिफ्ट ही काव्या घेत असते. आता काव्या आणि पार्थ जो एकमेकांना गिफ्ट देतात तेव्हा पार्थ जो आहे ते घड्याळ बघून खूप जास्त खुश होतो, कारण त्याचं वॉच जे आहे ते तुटलेलं असतं, त्यामुळे काव्या त्याच्यासाठी नवीन वॉच घेऊन देते. त्यामुळे आता पार्थ हा खूप जास्त खुश असतो. आता पार्थही तितकाच हुशार असतो. पार्थला माहिती असते की काव्याला सुद्धा असे काहीतरी टेडी वगैरे आवडत असतील, म्हणून तो काव्यासाठी टेडी बिअर घेऊन देतो. काव्या म्हणत असते काय मी लहान आहे का, पण पार्थ म्हणत असतो की तुम्ही दिलेली वस्तू मी प्रेमाने घेतली ना, आता मी दिलेली वस्तू देखील तुम्ही प्रेमाने घ्या. आणि असं बोलून तो तिला टेडी बिअर सुद्धा देतो. त्यावर आता काव्या ही खूप जास्त खुश असते. दोघंही जण मस्त मॉलमध्ये एन्जॉय करतात, मस्तपैकी एकमेकांसोबत टाइम स्पेंड करतात आणि त्यामुळे पार्थला एकदमच भरून आलेलं असतं आणि काव्याने तर आज चक्क त्याला गिफ्टसुद्धा दिलेलं असतं, त्यामुळे तो प्रचंड खुश असतो. आता जे काही गिफ्ट्स असतात हे सगळे मॉलमधले फोटोज काव्या जी आहे ती सगळे काही नंदिनीला पाठवते आणि त्यामुळे नंदिनीला सुद्धा हे सगळं बघून आनंद झालेला असतो. नंदिनी आता जीवाला सांगत असते जेवण वाढत असताना की पा काव्या आणि पार्थ ना एक्झामसाठी बाहेर गेलीत, पण दोघंही जण ना एकमेकांमध्ये चांगलेच गुंतलेले दिसत आहेत, कारण काव्याने ना पार्थसाठी गिफ्टसुद्धा दिले माहिती आहे का, मला तिने फोन करून सांगितलं, तिने ना पार्थसाठी वॉच दिले, म्हणजे किती मस्त ना दोघांचाही संसार मार्गी लागतोय. असं देखील आता जी नंदिनी आहे ती जीवाला सांगू लागते. तर जीवा हे सगळं ऐकतो तर जीवा इथे पुन्हा एकदा जलस होतो आणि त्याला लगेच जेवता जेवता ठसका लागतो. नंदिनी म्हणते की काय झालं, जीवा म्हणतो की काही नाही. आणि त्याच वेळेला मोबाईलमधले काही दोघांचे एकत्र फोटोज असतात ते पुन्हा एकदा नंदिनी जीवाला दाखवते. त्यामुळे जीवा आता अबोलाच धरतो, त्याला काहीच बोलता येत नाही. तो सुद्धा विचार करतो की काव्या जी आहे ती सुद्धा आता पार्थमध्ये रमत चाललेली आहे, हे कुठेतरी त्याच्या मनाला दुखावत असतं, म्हणूनच तो आता शांत राहतो. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.